Sanjay Raut यांनी पुन्हा एकदा राहुल नार्वेकरांवर टीका करताना म्हटलं आहे की राहुल नार्वेकर यांनी एका नवीन हास्य जत्रेचा एपिसोड हा लिहिला आहे. खरी शिवसेना जी बाळासाहेब ठाकरेंची आहे ती शिंदेंना दिली आणि जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांची आहे ती अजित पवार यांना देऊन एक हास्य जत्रेचा नवीन एपिसोड सुरू केला आहे. लोक हसत आहे, हास्य जत्रा सुरू आहे असा जोरदार हल्लाबोल संजय राऊत यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर केला आहे.
हमारे महाराष्ट्र के मराठी चैनल पे एक प्रोग्राम चलता है, हास्य जत्रा. बहुत कॉमेडी फिल्म है, बहुत कॉमेडी प्रोग्राम है ये हास्य जत्रा, हम सब लोग देखते हैं. राहुल नार्वेकर ने एक नया हास्य जत्रा का एपिसोड लिखा है. तो असली शिवसेना जो बाला साहब ठाकरे की है वो शिंदे को दिया. शरद पवार साहब अभी भी है, उनकी पार्टी जो है राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी, वो अजित पवार को दिया. लोग हंस रहे हैं, हास्य जत्रा है ये हंसने का एकदम जोरदार धमाका है हास्य जत्रा.
सर, मराठा समाजासाठी आज मागास वर्गाने आज अहवाल सादर केलेला आहे. सकारात्मक अहवाल असं वाटतंय का वाटतंय?
स्वागत आहे. आधी जरांगे पाटलांच्या प्रकृतीची काळजी आम्हाला वाटते. माननीय उद्धव ठाकरे आज आणि उद्या <clears throat> दौऱ्यावर निघाले होते मराठवाड्यात, धाराशिव आणि आसपास. आज आम्ही तो दौरा तूर्त स्थगित केलेला आहे, कारण जरांगे पाटलांची प्रकृती ही बरी नाही आहे. लोकांमध्ये अस्वस्थता आहे, चिंता आहे, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे तिथे, आणि ते लक्षात घेता, समाजाच्या भावना लक्षात घेता हा दौराच आम्ही रद्द केलेला आहे.
तो मागास वर्ग की रिपोर्ट दी गई है मुख्यमंत्री को.
राहुल गांधी का बयान आया है कि आप जय श्री राम.